सर, तुला माहिती आहे का, या क्लासमध्ये ना एका पोरीने आत्महत्या केली होती आणि असं म्हणतात की तिची आत्मा अजूनही इथे भटकत असते आणि जे पोरं शांत आणि हुशार असतात ना त्यांचा ती जीव घेते. ऐकलं ना, त्यांचा ती जीव घेते.
ही गोष्ट खरी आहे का?
अरे तुला माहिती नाही का तो किती फटतो आहे, बघ तो कसा पळाला. <laughs>
काय
गुमनाम
नाम है कोई, बदनाम है कोई, गुमनाम है कोई.
बद.
सर, तारेनी मान कापली गेली आहे आणि मला वाटतं सात आठ तास पूर्वी डेथ झाली आहे.
ठीक आहे, बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवा आणि फाईल माझ्या टेबलवर ठेवा.
ठीक आहे.
बसा. तर तुम्हाला सर्वांना बातमी मिळालीच असेल, आपल्या कॉलेजचे दोन स्टुडंट काल त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आपण सगळे त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. चला, let's move on, लेक्चरला सुरुवात करूया.
May I come in, sir?
आलास तू नेहमीप्रमाणे उशिराच आलास. अरे तुझ्यामुळे अख्खा वर्ग डिस्टर्ब होतं. आज तुला लेक्चरला बसायला मिळणार नाही. बाहेर जा.
Sorry sir.
Get lost.
हॅलो, काय पुन्हा सेम केस? हा, मी आलो स्पॉटला.
हा हॅलो, मी साईश बोलतोय.
हो बोल ना.
मला तुला भेटायचं होतं ग.
का?
मला तुला काहीतरी सांगायचंय. प्लीज भेटशील का आज तू?
कशाबद्दल सांगायचंय?
प्लीज भेट ना. आपल्या कॉलेजच्या मागे गार्डन आहे ना, तिथे भेट.
आत्ता? हो ठीक आहे, मी थांब येते थोड्या वेळात.
ठीक. ओके, ठीक आहे ठीक आहे, ये ये. तुझी वाट बघतो मी.
हो हो. हो, ठेवते.
शिट यार, हा पाऊस आत्ताच आला, पूर्ण भिजले मी. काय झालं? का बोलवलंस तू आता?
मला काहीतरी सांगायचं होतं.
कशाबद्दल?
मला ना खूप आवडतेस.
काय बोलतोयस तू हे? मी असा विचार कधीच केला नाही.
हो, तुझ्या मनापासून प्रेम करतोय.
पटतच नाही मला हे बाबा.
अरे
नाही,
अरे तुझ्या आधीपासून प्रेम करतो ग.
मी तुझ्याकडे कधी त्या नजरेने बघितलंच नाहीये. जाऊ दे साईश यार, मला तोंडच नको दाखवू तुझ्याकडे. मी जाते.
अरे अरे ऐक ना ग, ऐक ना.
नको. कुठे आहे मी? कोणी बांधून ठेवलंय मला? सोडा, वाचवा कोणीतरी. हे काय आहे? कुठे आहे मी? कोणी आहे का?
समोर समोर चालता चालता शेवटी संपून जाईल रस्ता.
वाचवा मला. कोण आहे तिकडे? कोण आहे तिकडे?
आकाश राहील पुढे उभ्यात चांदो मला लागेल हात.
समोर ये ना, कोण आहे?
कोण आहेस तू? सोड, सोड. कोण आहेस तू? का बांधलाय?
तुझ्या मित्रांना मीच मारलं, तुझ्या सरांना मीच मारलं आणि आताही तुला मीच मारणार.
पण का? आम्ही काय केलंय तुला?
मला राग येतो, तुमचा राग येतो.
पण का? कोण आहेस तू?
मला तुम्ही नाही आवडत.
कोण आहेस तू? असं का करतोय? सोड.
हॅलो, हा हॅलो पोलीस काका, इथे ना एक खून झालाय, तुम्ही ना लवकर या. हा ठीक आहे. समोर समोर चालता चालता.
रिलॅक्स, शांत हो जरा, शांत हो. पाणी घे. मग तुझ्या आई वडिलांचं काय झालं? ते नव्हते का?
माझे वडील गिरणी काम करत होते. क्षुल्लक फायद्यासाठी गिरण्या मालकाने गिरण्या बंद केल्या आणि माझ्या वडिलांनी फास लावून घेतला. आणि माझी आई फुलं विकायची, फुलं विकायची, पण ते या लोकांना बघवलं नाही. एका दगडीत तिला जिवंत जाळलं, तिला जिवंत जाळलं, तिला जिवंत जाळलं, जिवंत जाळलं.
हा हा, शांत हो, ठीक आहे. तुझी आता जेवणाची वेळ झाली आहे, आपण नंतर भेटूया पुढच्या सेशनला. आता निघू शकतोस.